श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, अर्थातच आपला आजचा जो महिना म्हणजे विषय आहे पहा, व्हिडिओ जो आहे तो आषाढ महिन्याविषयी आहे पहा. म्हणजेच आता आषाढ महिना तसं संपत आलेला आहे पहा, म्हणजे पौर्णिमाही झालेली आहे. आता काल अष्टमी होती, तर अष्टमीपासून नवरात्र आहे पहा, आषाढ नवरात्र चालू आहे. तर आता आपण सर्वांनी आखाड वगैरे तळलेला असेल पहा. आता आखाड कशासाठी तळायचा किंवा आखाड कसा तळायचा हे सर्वांना माहीत आहे पहा. आधी आणि अजून एक पहा, हा आषाढ महिना जो आहे तर या आषाढ महिन्यामध्ये पहा आपण आता वर्षभर तुम्हाला लक्ष्मीही माहिती असेल की पहा प्रत्येक गावामध्ये ग्रामदैवत जसे असतात बाकीचे इतर पहा मारुती असतो, महादेव असतो, त्याप्रमाणे हे जसे देव असतात पहा प्रत्येक गावामध्ये, त्याचप्रमाणे लक्ष्मी आई लक्ष्मी आईसुद्धा प्रत्येक गावामध्ये असतेच असते. तर पहा आपण ह्या लक्ष्मी आईला नैवेद्य काय न्यायचं आहे म्हणजे पहा आता बऱ्याच जणांचं आपण पहा मंगळवारी आणि शुक्रवारी पहा आपण आता त्याला म्हणतो नैवेद्य घेऊन जातो आपण, ते असे छोटे छोटे निवदं असतात पहा, म्हणजेच नैवेद्य ते आपण घेऊन जातो मंगळवारी किंवा शुक्रवारी. पण मग फक्त आपण नैवेद्य देऊन येतो. मग बऱ्याच जणांना माहीत नाही की आता लक्ष्मी आईची ओटी भरताना आपल्याला काय वस्तू घेऊन जायची आहेत, म्हणजे काय वस्तू न्यायच्या आहेत पहा. म्हणजे या संदर्भातच पाहता आषाढ संपण्या अगोदर आता जे आषाढ नवरात्र चालू आहे तर त्या नवरात्रामध्ये आपण नक्की म्हणजे काय सेवा करायची आहेत पहा या नवरात्रामध्ये, तर या संदर्भात आपण हाच पर व्हिडिओ पाहणार आहोत. तर आपण लक्ष्मी आईला जाताना नैवेद्य पाहता मग तुम्ही चपातीचा बनवू शकता आपण तेल लावून, किंवा आपण पुऱ्या पण बनवू शकतो एकदम तळलेला. तर पहा आपल्याला नैवेद्य मग तुम्ही चपातीचा किंवा पुरीचा छोटा छोटा आपल्याला पुरीचा ब पुऱ्या बनवायच्या किंवा मग आपल्याला ह्याचं करायचं चपातीचं. तर अशा प्रकारे पहा आपण आता तीनदा नैवेद्य घेऊन जातो. मग आता आपण तीन वेळेला नाही जाणार तर मग आपण आता पहा एकदा जरी गेलो तरी पहा आपण आता पाच नैवेद्य तर आपल्याला प्रत्येकाला माहीत आहे की पाच. आता आपण एशीत जातो तिथे तर बाकीचे इतके भरपूर देव असतात, आपण पंचवीसशे किंवा एक पन्नास एक नैवेद्य जरी नेले तरी आपल्या सर्व देवांना ते नैवेद्य सर्वांना ठेवता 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 आपले ते संपून जातील. तर पहा आपल्याला हे आपण जे व्हिडिओमध्ये जे बोलणार आहे ते आपण या लक्ष्मीविषयी बोलणार आहोत. तर पहा आपण त्यांना नैवेद्य घेऊन जाताना मग आता आपल्याला पाच नैवेद्य नेतो, मग आपण प्रत्येक वेळेला काय करतो नैवेद्य नेताना आपण जोडीचा नैवेद्य ठेवतो, त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला दहा नैवेद्य, पाच नाही दहा लागतील. आणि बाहेर पण ठेवतो पहा आपण समोर पण ठेवतो, त्याच्यामुळे ना तिथेच आपल्याला दहा पंधरा नैवेद्य हे तिथेच लागून जातील आपल्याला. तर पहा आपल्याला जोडीचे नैवेद्य घ्यायचे आहेत. तर मग आता हे झालं पुरी किंवा छोटे छोटे नैवेद्य. तर त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये वरण भात लागणार आहे पहा, वरती वरण भात आणि कुरडई भजी पापड हे त्याच्यावरती लागणार आहे. आणि मेन म्हणजे तुम्ही कुठलीही एक भाजी, मग तुम्ही ती मेथीची, तांदूळची किंवा तुम्ही मग ते आपण बनवतो ना ते ह्याची आपल्या हरभऱ्याची, त्यापैकी म्हणजे तुम्ही ह्या दोन तीन भाज्यांपैकी कुठली पण भाजी एक त्याच्यावरती ठेवू शकतो. फक्त आपल्याला शेपूची भाजी वगैरे त्याच्यावरती नाही ठेवायची.
आणि अशा भाजी आपल्याला असा नैवेद्य बनवायचा आहे. आता आपलं झालं की लक्ष्मीला जाताना आपल्याला नैवेद्य काय घेऊन जायचं आहे, तर हे झालं. त्यानंतर पहा आपल्याला लक्ष्मीची ओटी भरताना तर हिरवा पीस घ्यायचा. पहा लक्ष्मीला म्हणजे आपण हिरवा पीस घ्यायचा, त्यामध्ये एक दोन मुठी पहा आपल्याला तांदूळ न्यायचे आहेत आणि हिरव्या बांगड्या घेऊन जायच्या आहेत. ओटीमध्ये आपण नारळ ठेवतो, खारी, खोबरं, हळकुंड, सुपारी आणि आपण हे जे घेऊन जातो त्यामध्ये बदाम वगैरे असतो, म्हणजे हे पाच प्रकारचं हे आणि नारळ वगैरे आपण त्याच्यामध्ये ठेवणार आहोत. आणि आपल्याला दक्षिणा ठेवायची आहे, पहा अकरा रुपये किंवा एकवीस रुपये आपल्याला दक्षिणा ठेवायची आहे. मग तुम्ही फळं म्हणून लिंब नेऊ शकता, पाच किंवा सात लिंब आपण घेऊन जाऊ शकतो. आणि नाहीतर मग आपण पहा अजून हे तर घेऊनच जाणार आहोत. आणि पाहता तुम्हाला नैवेद्य घेऊन चालला आहात. आणि आता ही ओटी पण सांगितली आहे मी, आता ही ओटी पण घेऊन चाललो आहोत. आता ज्यांनी घेऊन गेलेले आहेत किंवा ज्यांचं जे राहिलं असेल ते परत आपण एकदा मंगळवारी, आता उद्या मंगळवार आहे किंवा शुक्रवारी आपण गेलो तरी पण काही नाही, चालेल पाहता. म्हणजे हे आखाड महिना चालू आहे, जो आषाढ महिना चालू आहे, ज्यांचं जे राहिलं असेल ते परत घेऊन जा, कारण आता महिना पार संपत आलेला आहे, पार आषाढ नवरात्र चालू झालेलं आहे. तर पहा हे घेऊन घे जायचं आणि एक आपल्याला अंड न्यायचं असतं. पहा ह्या लक्ष्मीला अंड अंड त्याचा पण खूप मान आहे लक्ष्मीला, त्यामुळं आपल्याला अंडसुद्धा सोबत घेऊन जायचं आहे. पहा म्हणजेच आता नैवेद्य झालं आणि ओटी भरण पण झालं आणि आता आपल्याला अंड घेऊन जायचं. ह्या सर्व गोष्टी आपल्याला घेऊन जायच्या आहेत, तिथं मान सन्मान द्यायचा आहे आपल्याला लक्ष्मी आईला, आपल्याला नमस्कार वगैरे करायचा आहे आणि मग आपल्या घरी यायचं आहे. पण आता हे आषाढ नवरात्र चालू झालं आहे. पहा शारदीय नवरात्र असतं, त्याचप्रमाणे पहा चैत्र नवरात्र असतं, परत आप म्हणजे असे नवरात्र चालूच असतात. त्याचप्रमाणे आता हे जे आषाढ नवरात्र चालू आहे तर यामध्ये आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत, तर पहा आषाढ नवरात्र चालू आहे तर पहा आपल्या कुलदेवीचा आपल्याला म्हणजे मानसन्मान तर आपण करतच आलेलो आहोत पहा, किंवा करतच आहोत किंवा करायलाच पाहिजे. तुम्ही आता प्रत्येक महिन्यामध्ये प्रत्येक महिन्यामध्ये एक पौर्णिमा येते, तर पौर्णिमेच्या दिवशी बऱ्याच जणांचं असं ठरलेलं असतं की म दर महिन्याला ते आपल्या देवीचा मानसन्मान करत असतात. पण पहा आपण या दिवशी इतर पण सेवा करू शकतो. म्हणजेच पहा आपण दुर्गा सप्तशती जे ग्रंथ आहे त्या ग्रंथाचं आपण वाचन करू शकतो, कुंकुमार्चन करू शकतो किंवा मंत्र जप करू शकतो. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे म्हणजे हा जो मंत्र आहे तो आपण एक माळ अकरा माळ म्हणजे आपल्याकडून जे शक्य होईल ते आपण यापैकी एक कुठली पण एक सेवा करू शकतो. तर पहा म्हणजे व्हिडिओ काही जास्त मोठा नव्हता की, आणि विशेष म्हणजे पहा आता आषाढ महिना पण संपत आलेला होता, पण तरीही पहा चुकून आता एका मी मी हा व्हिडिओ बनवला आणि हा एका जरी कोणाच्या जरी कामाला आला तरी पहा त्याचा आपल्याला किती म्हणजे फळ भेटून जातं. पहा की आता समजा मीच आहे आणि माझ्याकडून इथे राहिला आहे आणि मी हा व्हिडिओ पाहिला तर मी घेऊन जाणार. पहा आता मंगळवार आहे, शुक्रवार आहे किंवा आता आषाढ महिना संपत आलेला आहे, त्यामुळे मी घेऊन जाणार. आता एक तुम्हाला याच्यामध्ये सांगायचं राहिलं की आता फुलं एक आहे पाहता आपल्याला जर हार आता आपण वर्षातून एकदा जातो, तुम्हाला जर हार भेटला तर नक्की तुम्ही देवीसाठी हार घेऊन जा आणि इतर बाकी इतरत्र ठेवण्यासाठी फुलं घेऊन जा. हार फुलं एक आपल्याला घेऊन जायचं आहे आणि तेल एक घेऊन जायचं आहे. ते दिव्यामध्ये तेल आणि अगरबत्ती आपण सोडतो. मग आता हे फुलं आणि हार तेल वगैरे माझ्याकडून सांगायचं राहिलं की आता हार फुलं तेल वगैरे हे आपल्याला घेऊन जायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला एकदम याच्यासाठी खर्च तुम्हाला जास्तीचा वगैरे खर्च वगैरे काही नाही आहे आणि एकदम शॉर्टकट आहे. आणि हे आपण वर्षातून एकदाच करतो लक्ष्मीला पहा, त्यामुळे आपल्याला हे करायचं आहे. आणि आपल्याला हे नंतर नवरात्रामध्ये पण आपल्याला जी आपल्या कुठल्या कुलदेवीची सेवा होईल, जी कुठली सेवा होईल ती आपल्याला करायची आहे. आणि ही ओटी भरा, तुम्ही नैवेद्य पण घेऊन जा आणि जे घेऊन जा गेले असतील किंवा ज्यांच्याकडून जे राहिलं आहे ते परत ते घेऊन जा किंवा दर्शन घेऊन या. घरातील सर्वांनी दर्शन वगैरे घ्या. आणि नारळ एक आता ओटीतला आहे ठेवलेला आहे, मग दुसरा आपण फोडून म्हणजे खाण्यासाठी प्रसाद म्हणून खाण्यासाठी आपण दुसरा पण फोडू शकतो. आता हा तर आपण ओटीत ठेवणार आहोत, पण आपण दुसरा एक सेपरेट नारळ घेऊन तो पण आपण फोडू शकतो आणि खाऊ शकतो सर्वांनी प्रसाद म्हणून. आणि सर्वांनी या लक्ष्मीला पाया पडायला जायचं असतं या महिन्यामध्ये. तर चला मग एवढी छोटीशी माहिती होती, आषाढ महिन्याविषयी होती. आणि नैवेद्य काय घेऊन जायचं म्हणजे कसा घेऊन जायचा किंवा देवीची ओटी भरताना आपल्याला काय वस्तू घेऊन जायच्या आणि आता आषाढ नवरात्र चालू आहे तर यामध्ये कोणत्या सेवा करायच्या या संदर्भात आजचा व्हिडिओ होता. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शेअर पहा म्हणजे आपल्या आजूबाजूच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना, शेजाऱ्यांना नक्की शेअर करा, कारण त्यांनाही ते जरी चुकून या या सेवेपासून राहिले असतील वंचित तर तेही ही सेवा करतील. आणि सबस्क्राईब यामुळे करा का की पहा मी जे काही नवनवीन व्हिडिओ बनवत आहे ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील आणि असा एकही व्हिडिओ होणार नाही की जो तुम्ही पाहिला नाही. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.